पुढाऱ्यांचं करायचं काय? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा करणाऱ्या सरकारचं करायचं काय? दर्जाचं काम करणाऱ्या सरकारचं करायचं काय? अरे खाली करा खाली. जय भवानी, जय शिवाजी.
भ्रष्ट सरकार, राजसाहेब ठाकरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे छत्रपती शिवाजी महाराज.
आठ महिन्यापूर्वी राजकोट किल्ल्यावरती जो महाराजांचा पुतळा बसवला होता, बांधण्यात आला होता, तो एक आठ महिन्याच्या पूर्ण व्हायच्या अगोदरच तो पडलेला आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते त्या पुतळ्याचं अनावरण झालं होतं. म्हणजे मोदी साहेब येणार म्हणून गडबडीमध्ये हा पुतळा बांधला असावा, कारण त्यांना स्टंट करण्याची सवय आहे भारतीय जनता पार्टीला. या ठिकाणी तुम्ही बघितलं पाहिजे की ह्यांच्या राजकारणापायी, ह्यांच्या स्टंटपायी आम्ही शिवाजी महाराजांचा अपमान सहन करू शकत नाही. सन्माननीय राजसाहेबांनी याच्या अगोदर देखील सांगितलेलं आहे की तुम्ही राजकारणासाठी असे पुतळे वगैरे उभा करण्यापेक्षा महाराजांचे गडकोट जे आहेत, किल्ले आहेत, त्याचं पुनर्वसन करा, त्यांचं जतन करा. परंतु हे सरकार मताच्या राजकारणासाठी म्हणून जाणीवपूर्वक अशा पद्धतीनं भ्रष्ट कामं करत आहे आणि लवकर कशी कामं होतील याचा प्रयत्न करते, परंतु त्या लवकर करण्याच्या भानगडीमध्ये असे निकृष्ट कामं होतात आणि हे पुतळे पडतात. तुम्ही एक समजून घ्या, महाराजांचा पुतळा पडणं ही लहान गोष्ट नाही आहे. ज्या महाराजांना महाराष्ट्राची ओळख, हिंदुस्थानाची ओळख विश्वामध्ये करून दिलेली आहे, ज्यांचा आदर्श घेऊन अनेक देश चालत आहेत, त्या महाराजांचा अवमान जर अशा पद्धतीने महाराष्ट्रात होणार असेल, त्यांच्या भूमीत होणार असेल, तर निषेध हा व्यक्त होणारच. सन्मान्य राजसाहेबांच्या आदेशानुसार महाराष्ट्रामध्ये संपूर्ण पदाधिकारी जिल्ह्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आंदोलनं करत आहेत, निषेध व्यक्त करत आहेत. त्याचाच भाग म्हणून या ठिकाणी आज बीडमध्ये निषेध व्यक्त करत आहेत.
आज आम्ही या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर निषेधार्थ आंदोलन करण्यासाठी आलेलो आहोत. आणि राजकोट किल्ला या ठिकाणी मालवण त्या ठिकाणी जो शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला ही फार शिवप्रेमींसाठी निंदनीय गोष्ट आहे. त्यांच्या मनाच्या भावनाला ठेस पोहोचणारी ही गोष्ट घडलेली आहे. महाराष्ट्रामध्ये अशी घटना, ती पण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्यांनी त्या पुतळ्याचं अनावरण केलं आठ महिन्यापूर्वी, तो पुतळा आठ महिन्यामध्ये कोसळला. छत्रपती शिवरायांचे गड किल्ले गेल्या तीन चारशे वर्षापासून मातीचे, दगडाचे आहेत आणि ते आज पण ताटमानाने आहेत. हे तीनशे साडेतीनशे वर्षाचे गड किल्ले जर आतापर्यंत जागृत असतील तर गेल्या आठ महिन्यापूर्वी केलेला पुतळा हा कसा काय कोसळतो? या सरकारने कशामध्ये पैसा खायला पाहिजे, कोणत्या टेंडरमध्ये पैसा खायला पाहिजे याची जरा जाणीव ठेवायला पाहिजे. त्यांनी ह्या गोष्टीमध्ये जो प्रकार केलाय आणि ह्याच्यामध्ये संबंधित जे कंत्राटदार असतील त्या सर्वांतरी योग्य ती कारवाई करावी ही आमची मागणी.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने या ठिकाणी मालवण येथे झालेल्या अ, दुर्घटनेचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे सगळे अ, निषेधार्थ जमलेलो आहोत. माझं एवढंच म्हणणं आहे की ज्या कंत्राटदारांनी किंवा गुत्तेदारांनी या निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे, खरं तर त्यांना देहदंडाची शिक्षा झाली पाहिजे. आणि जर का तुमच्याकडून या गोष्टी, या सरकारकडून ह्या गोष्टी होत नसतील तर तुम्हाला अशा ज्या काही महास्मृती आहेत त्यांच्या अ, क- त्यांचे स्मारक बांधण्याचा तुम्हाला काही एक अधिकार नाही आहे.